इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून ढकलून देत प्रेयसीचा खून करणाऱ्या आरोपीला पाच ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. कराड मलकापूर येथे घडला होता खुनाचा प्रकार. दुसऱ्या मुलाशी अफेअर असल्याच्या संशयावरून प्रेयसी आरुषी मिश्रा हिला मलकापूर येथील इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून ढकलून देत तिची हत्या केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेला प्रियकर राजकुमार छिक्कारा याला शुक्रवारी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायाधीश एम व्ही भागवत यांनी आरोपीला पाच ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. कराडमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या ध्रुव चिक्कारा याने मलकापूर येथील सन सिटीमधील चौथ्या मजल्यावरून आरुषी मिश्रा हिला ढकलून दिले. यामध्ये आरुषीचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी कराड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी ध्रुव चिक्कारा याला कराड पोलिसांनी शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.